तर दादा नाव काय आपलं?
नमस्कार. शंकर काटकर, भाग्यनगर.
बर, आणि अं, बैलाचं?
बैलाचं नाव संजय.
संजय. ही कुठली जात आली?
हा, सूरज पाटोळे यांचा बैल. ही क्रॉस मधली काळी, आपण जे जर्सी कॉकटेल म्हणतो ते, हा जर्सी कॉकटेल.
जर्सी कॉकटेल. कारण आता हे ब्लॅक गोल्डच म्हणावं लागेल, कारण एकदम वेगळा दिसतोय.
हा हो, ब्लॅक गोल्ड. हा, आता पळून आला की दोन नंबरला गाडी उतरली.
पळून आला का आता गटात? दोन नंबरला उतरली का?
हा, आणि गोरसाळीच्या मैदानावर पाच नंबरचं बक्षीस आम्ही पारितोषिक मिळवले गोरसाळ्याला झालेल्या पाठीमागल्या मैदानावर पाच नंबर.
गुरसाळ्याला. बर, हो या की. आतापर्यंत किती मैदानात गुलाल वगैरे काय?
आतापर्यंत दोन मैदानात गुलाल केला.
ब- कुठल्या कुठल्या?
आणि गोरसाळी एक आणि तिकडे भवानीनगर.
गुरसाळे आणि लेकऱ्याला का? बर. आणि ड्रायव्हर कोण बसतोय गाडीला?
ड्रायव्हर सूरज पाटोळे मालक.
मोहोळ सर. बर, काय वैशिष्ट्य काय आहे ह्याचं?
वैशिष्ट्य काय, ह्याला आपल्या बैलाच्या बरोबर पळ आहे. दुसरी गोष्ट कॉकटेल आम्हाला चांगला वाटला आणि हा बकासूरच्या जोडीतला म्हटला तरी चालेल, फक्त थोडा पळ कमी आहे, पण त्याच्या बरोबर सुद्धा आम्ही प्रयत्न केला ते घालून आम्ही नंबर का.
हा, दिसत होता आता तो पांढरा बकासूर आहे, हा काळ्यामध्ये बकासूर आहे, सेम तसाच, म्हणून पण आम्ही पण थांबलो.
हा हा
आणि अं, ह्याचं रोजचं नियोजन कसं काय चालतंय?
रोजचं नियोजन आम्ही रेसल देतो दोन दिवसातून एकदा. त्याला जर आटा नसेल तर आटा असेल तर आट्यावर फेरा करा.
अं, फेरा काढता? फेऱ्याला घरचाच साज का दुसरा कुठल्या?
दुसऱ्या कुठला बी मैदानात मिळेल तो बैल किंवा गावामध्ये मिळेल, बाहेर सोड करायचं मिळेल, मोबाईल बरोबर आम्ही गावच्या बैल.
बर बर. हा फक्त तीन फेऱ्याच्या मैदान का बिनजोड वगैरे कुठं?
नाही, बिनजोड नाही, नुसतं माहिती.
फक्त तीन फेरेला. बर, तुमचा अनुभव काय सांगतोय आता? बाकीचे तुम्ही खिलार बघितलेत आणि हे कॉकटेल.
अनुभव म्हटला तर आपल्याला खिलारच्या पेक्षा वरचढ म्हणायला काय अडचण नाही.
बर.
हा, आणि हा बैल पळायला सुद्धा एक नंबर आहे. तुम्ही आणि मैदानात आणि
हा,
त्याच्यामुळे काही अडचण नाही. आणि आपल्याला याला पेरेंट पेरेंट नसते, मापातच असते. आपली गरीब म्हशीला
रेग्युलर त्याचा असं काय वेगळं? बर. त्याला पहिलं कुठला कुठला करताय तुम्ही?
पायरा जो बैल मिळेल मैदानात किंवा आम्ही त्यांना त्यांनी बघितला मैदानात पळाला
कारण आता काय झालंय, पैरा मिळणं जरा जास्त अवघड.
जास्त अवघड आहे आणि पायऱ्याला वायदी जास्त मागणी, वायदीगंड पायरा परवडत नाही, म्हणून मग आम्ही त्या लेवल वायदीमुळे बैलगाडी क्षेत्राला वायदीमुळे फार मोठी अडचण झाली.
हा, त्यामुळे बर बर. वायदीमुळे जरा क्षेत्राला नको झालंय. हा, त्यामुळे कसं आहे की आपल्या बारक्या बारक्या नवीन येणाऱ्या बैलांना पैरा लवकर मिळत नाही.
हम्म.
पण अं, तरी सगळ्यात जास्त वेळा कोणत्या एकाच बैलाबरोबर पैरा झाला की तुम्हाला वाटते की ह्याच बैलाबरोबर हा चांगला पळतो?
बिस्किट बरोबर पळाला.
बर
हा, पाच सहा फेरे बिस्किट बरोबर पळाला. त्याने गट सुद्धा पास केला. सेमीला दोन नंबरला टाका टाकीत मार खाल्लाय गाडीच्या.
बर बर. तुमच्या मनातला पैरा कोणता की तुम्हाला हा बैल त्या बैलाबरोबर पर- पळवायचा?
आता आमची मस्त इच्छा आहे बकासूर बरोबर पळावा, बादल बरोबर पळावा गिरीच्या किंवा ही टॉपची बैल आहेत सगळी.
बर
मग ते कसं होतंय, ते म्हणतात नाही आमचा पायरा झालेला आहे, आम्हाला वायदे आलेले आहे, मग तुमचा बैल कमी पडला तर काय करायचं, आम्ही गोलाल पैसासाठी नाही करत, मग ही कारण होते. त्यामुळे आम्ही आमच्या लेवलच्या पद्धतीनं बैल घेऊन पळवतोय.
बर बर. आता हा तुमच्या घरच्या दोन्हीचा काय विकत घेतलाय?
घरचाच घरचा.
घरचाच आहे. मग हे कॉकटेल ब्रीड नेमके कसं
ते ते
एक कपिला घ्यायचं.
कपिला, कपिलाला इंजेक्शन भरलं. बर, आता ह्याला कितवा महिना असताना तुम्ही पळवायला चालू केलं? प्रॅक्टिस कधी चालू केली?
याला अं, एक सरासरी वर्ष हा.
वर्ष, एक वर्ष बारा महिने.
एक वर्ष बारा महिने, म्हणजे चौदा महिन्याचा झाल्यावर तुम्ही पळवायला चालू केलं.
हा, चौदा पंधरा महिने.
त्यावेळेस आदतला पळला की डायरेक्ट?
आज.
हा.
चालेल.